साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. साता समुद्रापलीकडे प्रथमच लंडन इथे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरण पादुकांचं दर्शन श्री स्वामी समर्थ मठ मोशी पुणे येथील श्री स्वामी समर्थांच्या चरण पादुका दर्शन सोहळा स्लाव लंडन इथे आनंदात पार पडलाय. यावेळी भक्तांनी पादुकांचं मनोभावे दर्शन घेतलं. अखिल भारतीय बांधवांना संतांचे विचार, आचार, श्री स्वामी समर्थ नामाचं महत्त्व, त्यांच्या नामाचा प्रचार करण्यासाठी स्लाव मित्रमंडळ स्लाव लंडन यांच्या वतीनं एकवीस आणि बावीस डिसेंबर रोजी चरण पादुका दर्शन सोहळा आयोजित करण्यात आला होता आणि हिंदू संस्कृतीचं दर्शन व्हावं या उद्देशानं या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. साता समुद्रापलीकडे प्रथमच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणपादुकांचा सोहळा संपन्न झाला आहे, अशी माहिती श्री स्वामी समर्थ मठ मोशीचे मठाधिपती संतोष कुलकर्णी यांनी दिली आहे. अठरा सप्टेंबर रोजी श्री स्वामी समर्थ मठ मोशी येथून पारंपरिक पद्धतीनं टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये श्री स्वामी समर्थ मठ मोशी ते ग्रामदैवत नागेश्वर मंदिर मिरवणूक पार पडली आहे. यावेळी बहुसंख्य ग्रामस्थ देखील या ठिकाणी उपस्थित होते. सचिन काटे आणि गौरीताई यांनी संबळाच्या वादनानं आरती करून सेवा केली आहे. मोशी येथील नागेश्वर नवयुग इंग्लिश स्कूलच्या संचालिका वैशाली अल्हाद आणि त्या संस्थेमधील विद्यार्थ्यांचा सहभाग होता. यावेळी मठामधील महिला हरिपाठ मंडळ आणि मठावरील सेवक आणि ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी, प्रांताधिकारी अनिल दौंड, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज संस्थानचे विश्वस्त राजेंद्र उमप तसेच देहू संस्थानचे अध्यक्ष हरिभक्तपरायण नितीन महाराज मोरे, अभिनव फार्मचे ज्ञानेश्वर माऊली बोडखे, नगरसेविका अश्विनी जाधव, सारिका बोऱ्हाडे, अंकुश मयेकर तसेच गणेश हस्ते, ॲडव्होकेट नरेंद्र निकम, वैशाली अल्हाट, दिलीप पुंडे, दिलीप रोकडे, मोहन साळवी आदी मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होते.
निलेश बोराटे यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या प्रसंगी सेंद्रिय शेतीचे जादूगार अभिनव फार्मचे संचालक ज्ञानेश्वर माऊली बोडके यांच्या वतीनं सेंद्रिय शेतीमधनं तयार करणारे विषमुक्त अन्न, त्यामधनं निर्माण होणारे विषमुक्त आरोग्यदायी शरीर आणि मशागत काळी माती यांच्या प्रेरणेमधनं विषमुक्त शरीरापासून साधना आणि ध्यान यातून मिळणारा मनावरील ताबा या संकल्पनेचा जगभर प्रसार होण्यासाठी संयुक्त विद्यमान उपक्रम राबवणार असल्याचा संकल्प जाहीर केलाय. आयुष मंत्रालय, भारत सरकार यांचे तांत्रिक सल्लागार साहेबराव मेंगडे यांच्या हस्ते यावेळी इथे उपस्थित असणाऱ्या विद्यार्थ्यांना आयुर्वेदिक रोपांचं वाटप करण्यात आलंय. यावेळी हरिभक्तपरायण तळपे महाराज, हरिभक्तपरायण गुलाब महाराज राक्षे, हरिभक्तपरायण कैलास महाराज नाईक, हरिभक्तपरायण भीमराज महाराज हांडे, हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज गव्हाणे आणि संस्थेचे विद्यार्थी सहभागी झाले होते. संजय नरोडे, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, कालीचरण महाराज, अरुणादेवी पिसाळ, सुरेश भाटे, आमदार सुनील टिंगरे तसेच शिवतंत्र परिवाराचे विश्व शिवशाहीर डॉक्टर विजय महाराज तनपुरे यांनी संदेश दिलाय. एकोणावीस सप्टेंबर रोजी सकाळी लंडन इथे स्लाव मित्र मंडळाचे विश्वस्त मंदार मिरासे तसेच आदेश देसाई, निलेश देशपांडे, सागर कुलकर्णी, सागर खिंडारे आणि परिवार यांनी जयघोषामध्ये पारंपरिक वाद्यामध्ये ढोल, ताशा, लेझिम यासह स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकांचं स्वागत केलंय. यावेळी उपस्थित स्वामी भक्तांनी केलेल्या नामगजरामुळे आसमंत अगदी दुमदुमून गेला होता. त्यानंतर मंदिर प्रदक्षिणा होऊन पादुकांचा मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये महाअभिषेक पार पडलाय आणि त्यानंतर महाआरती होऊन महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. शेवटी शेकडो भक्तांनी लाभ घेतलाय. दुपारनंतर विविध महिला भजनी मंडळांनी भजनं सादर केली आहेत. संध्याकाळी सात वाजता महाआरती होऊन महाप्रसादानं कार्यक्रमाची सांगता झाली आहे. त्यानंतर बावीस सप्टेंबर रोजी सकाळी महाअभिषेकानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. भक्तिबाई गजरानं स्वामी चरित्राचे प्रबोधन काका माऊलींनी केलंय. दिवसभर लंडनमधील महिला भगिनींनी भजन केलं. त्यानंतर सेंद्रिय शेती संकल्पेची ध्वनिचित्रफीत दाखवण्यात आली आहे. त्यानंतर स्लाव मित्रमंडळाचे विश्वस्त यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांची फ्रेम आणि उपरणं देऊन सन्मान केला. त्यानंतर काका माऊली यांनी आई वडील आणि संतांचं महत्त्व सांगून प्रबोधन केलं. यावेळी स्वामी समर्थ मठ मोशी येथील मठाधिपती संतोष कुलकर्णी काका माऊली यांनी शंभर पौंड लंडन येथील स्लाव मित्र मंडळाला दिले आहेत. लंडन येथील स्लाव मित्रमंडळाचे विश्वस्त आनंद पंडित, योगी चव्हाण तसेच सचिन नेमाने यांनी सर्वांचे आभार मानले आणि कार्यक्रमाची सांगता झाली आहे.
कर्पूरारती.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.